नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराया तर सध्या डिसेंबर महिन्यामध्ये कधी मधी ढगाळलेली परिस्थिती आणि कधी मधी शीतलहरी म्हणजे थंडीचा कडाका चांगलाच जाणू लागला आहे पण यामध्ये बऱ्याचशा पिकांना फायदेशीर काही पिकांना त्रासदायक वातावरण हे मात्र चालूच आहे तर मित्रांनो या काळामध्ये आपण काही उपाययोजना करायच्या आहेत ज्या आपल्या ॲप्लिकेशनच्या लाईव्ह मध्ये साडे वाजता आपण त्या दररोज पाहत असतो कधी हा लैव आहे कधी नाही त्यातील तुम्हाला ते मॅसेज देखील येत आहेत तर हा झाला एप्लिकेशनचा भाग एप्लिकेशनच्या लाइव आपण मॅसेज देखील ज्यांनी डाउनलोड केलं पेमेंट भरलं त्यांना ते मॅसेज देखील येत आहेत आणि विशेषत आता या मुद्द्यावरती हात घालतोय ज्या मुद्द्यासाठी तुम्ही आतुरलेले आहात तर मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना गहू हरभरा या पिकांसाठी कमीत कमी एवढा महिना कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा कुठल्याही प्रकारची रोगराई पिकावरती पडेल असं बाधित वातावरण सध्या तरी दिसत नाहीये पण अनेक पिकं थंडीमुळे कोमजली जातात थंडीमुळे परेशान होतात अशा पिकांना मात्र अजूनही थंडीचा तडाखा कमीत कमी पंचवीस कमी, डिसेंबर पर्यंत ते कायम राहील अशी शक्यता मॉडेलनुसार स्पष्ट दिसते आहे तर आता हे बघा पुढचा महिना जो आहे जानेवारी जानेवारीची सुरुवात तर एक चांगल्या मुहूर्तावरती होते आणि विषय असा आहे की पुढच्या वर्षी पावसासंदर्भात देखील आपण अनेक अपडेट्स आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिले आहे मान्सूनची स्थिती मान्सूनचा अंदाज मान्सूनचे जे काही पुढचे अलर्ट्स असतील पावसा जो आहे तो सर्वसामान्य आहे पण यंदाचा उन्हाळा डब्ल्यूडीच्या रडारवरती राहू शकतो तत्पूर्वी आपण ह्या मार्च फेब्रुवारी बद्दल दोन मिनिटं थांबूयाच पण आता सध्या चालू असलेला हा महिना डिसेंबरचा लानिनामुळे बरेचसे आपले आडथळे लहानमुळे रखडले आहेत जे कोण चे जे काही अडथळे आहेत पाकिस्तानपर्यंत अफगाणिस्तानपर्यंत चांगले एक प्रभाव टाकता ढगाळलेली परिस्थिती अनेक ठिकाणी पावसाची शक्यता या पाकिस्तानपर्यंत आपल्या भागापर्यंत येण्याची मजल मारते आताही अकरा आणि बारा जानेवारी सॉरी डिसेंबरला हे वातावरण सक्रिय होणार आहे राजस्थानपर्यंत पण तिथपर्यंत येईपर्यंत परत या शीतलहरीमुळे हे वातावरण महाराष्ट्राकडे धाव घेण्याची शक्यता दिसत नाहीये सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचतो आणि या वातावरणाचा फायदा महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना होऊ लागतो आहे सध्याच्या काळामध्ये आपल्याला गहू पिकांना हरभरा पिकांना जर आपण बायोसिम्युलंट अशा प्रकारचे कुठलेही कंटेंट जर वापरले ते अजूनही चांगल्या पद्धतीचे रिझल्ट शेतकऱ्यांना येऊ शकते आणि विशेषतः कांदा उत्पादक शेतकरी त्यानंतर डाळिंब असेल अंगूर उत्पादक शेतकरी असेल द्राक्ष बागेदार शेतकरी आपण ज्याचा समावेश करतोय अशा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर शे आहे आता दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहे वीट बत्ती उत्पादकांना डिसेंबर महिना पोषक राहणार आहे कुठल्याही प्रकारचा बाधा याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत नाहीये त्यानंतर जे काही शेतमजूर आहेत कारखानदारी करतात यांना सुद्धा पावसाचा अडथळा नाही ना मात्र थंडीच्या शीतलरी दहा डिसेंबरला आणखी तीव्र होणार आहे म्हणजे थंडीचा कडाका येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये यापेक्षा चालू असलेल्यापेक्षाही अजून तीव्र होण्याचे संकेत आहेत मित्रांनो तरी सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय हवं आहे काय कंटेंटच्या कुठल्या गोष्टी तुमचे प्रश्न असतील मार्च एप्रिल संदर्भात किंवा पुढच्या मान्सून संदर्भात ते नक्की कळवा आपण एक पीडीएफ फाईल तुमच्यापर्यंत विभागानुसार देण्याचा प्रयत्न करूयात आणि विशेष व्हिडिओमध्ये एवढंच की या महिन्यात मोठा पाऊस किंवा मोठे संकेत तरी मॉडेलनुसार दिसत नाही आणि या पलीकडेही जाऊन जर सांगायचं म्हटलं तर शीतलहली बरोबर ढगाळ्या वातावरणाची परिस्थिती हे होत आहे यानंतर सुद्धा कोपऱ्यामध्ये पंधरा ते सोळा डिसेंबर कालखंडामध्ये वातावरण खराब व्हायला सुरुवात होईल आणि पावसाची शक्यता किंवा येईलच असं कंटेन आता तरी मॉडेलनुसार दिसत नाहीये पण एक एकोणतीस डिसेंबर किंवा पंचवीस डिसेंबरच्या कालावधीमध्ये थोडं खराब वातावरण डब्ल्यूडीमुळे होणार आहे पण ह्या वातावरणाला रोग किंवा तेथेच थांबून धरण्याची क्षमता जी आहे ती लानीनामध्ये अजूनही लानीना पूर्णपणे संपलेला नाही नॅचरल कंडिशनकडे वळतो आहे आणि त्यामुळे जे काही बंगालच्या उपसागरामध्ये त्याचं प्रेशर चालू आहे ढगाळली परिस्थिती चालू आहे श्रीलंकाजवळ केरळजवळ जे काही कमी दाबाचे पट्टे बनत आहेत त्यामुळे डब्ल्यूडी ला चांगला मोठा चान्स मिळत नाही पण हा लानिना जवळपास येत्या काळामध्ये म्हणजे जानेवारी नंतर फेब्रुवारीच्या स्टार्टअपला हा लानिना पूर्णपणे संपुष्टात येतोय त्यामुळे डीला ला संधी मिळते महाराष्ट्राकडे आपलं बाष्प घेऊन यायला आणि त्याच कालखंडामध्ये फेब्रुवारी महिना किंवा मार्च महिना कमीत कमी, -कमी पावसाचा राहू शकतो एकंदरीत हरभरा काढणीच्या वेळेस किंवा आपलं कुठलंही पीक गहू वगैरे काढण्याच्या वेळेस जे काही सोमणीचा टाइम येतोय त्यावेळेस मात्र असे धोके आहेत त्या धोक्याबद्दल आपण अप्लिकेशन मध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे आजही व्हिडिओ सांगतो अजूनही तो धोका जो आहे सर्वदूर दूर राहणार नाहीये पण एक्झॅक्टली त्याची कंडिशन आणि त्याचं डायरेक्शन कुठल्या विभागावरती जाईल हे अद्यापही मॉडेलनुसार नुसार स्पष्ट झाले नाहीये आपण त्याच्यावरती पूर्णपणे रिसर्च चालू आहे काही जरी अडथळे आपल्याला जाणून आल्यास म्हणजे खानदेस असेल विदर्भ असेल सर सरळ वाट त्याची तीच आहे नाशिक क्षेत्र वगैरे कोपरा छत्रपती संभाजीनगरची उत्तर बाजू इकडे नंतर अकोला अमरावतीपर्यंत मजला मधला भाग जो आहे त्या भागापर्यंतची मजला आहे पण तारीख सुद्धा मार्चचा पहिला आठवडा आणि स्टार्टअप जर थोडीफार खराब व्हायची झाली तर जो काही डिसेंबर फेब्रुवारीचा पहिला आठवडा जो असतो पाच फेब्रुवारीपासून तर पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान ही कंडिशन अप्लायड होऊ शकते असा संदर्भ तुम्हाला माझ्या मॉडेलनुसार मी देण्याचा प्रयत्न करतो पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय